तर जय महाराष्ट्र मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अ, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत अ, Chatrapati shivaji maharaj अ, यांच्या मंदिरामध्ये. आणि हे मंदिर अ, Thane जिल्ह्यातील अ, Bhiwandi येथे स्थित आहे. तर आपण आजचा Vlog हा अ, तिकडचाच बनवणार आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
तर मंडळी, मी, माझा भाऊ व दोन मित्रांसोबत मी निघालो मंदिराकडे. जर तुम्ही पण इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर येथे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे Thane आणि दुसरे म्हणजे कल्याण. ठाण्यापासून मंदिराचे अंतर हे जवळपास छत्तीस किलोमीटरचे आहे आणि कल्याणपासून जवळजवळ तीस किलोमीटर आहे. पण मी तुम्हाला प्रायव्हेट गाडी सजेस्ट करेन, ज्याने की तुम्हाला येणं जाणं सोयीस्कर होईल. आणि मंदिराच्या बाजूलाच पार्किंगची सोयसुद्धा आहेच. तर महाराजांच्या मंदिराबद्दल बोलायला गेलं तर या मंदिराचं उद्घाटन हे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाले आहे व हे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलंच मंदिर आहे. तर चला तर मग आपण जाऊया मंदिराकडे.
तर मित्रांनो, आपण अ, मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहेत. अ, तुम्ही मागे बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे. तर अ, महाराजांबद्दल बोलायचं बोललं तर खूप काही आहे, पण मी एकच बोलेन, अ, ज्या देवामुळे आपल्या मंदिरात आज अ, देव सुरक्षित आहेत त्या देवाच्या मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहेत. तर चला तर मग आपण जाऊया आतमध्ये आणि मंदिराचं दर्शन घेऊया.
मंदिराबाहेरच आपल्याला भव्य अशी महादेवांची मूर्ती बघायला भेटते आणि नंतर बाजूला दिसतो तो मंदिराचा प्रवेशद्वार. आणि हा प्रवेशद्वार बेचाळीस फूट इतके उंच असून याला सागाच्या लाकडाचा भव्य दिव्य असा दरवाजा पाहायला मिळतो, जसा की आपण गडकिल्ल्यांवर पाहतो. आणि प्रवेशद्वारासोबतच आपल्याला पाहायला मिळते तटबंदी, बुरुज आणि त्याच्याच खाली पाहायला मिळतात ते हत्ती व घोड्यांवरती बसलेले पहारेकरी. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो महाराजांचा भव्य दिव्य मंदिर आणि आत गेल्यावरती एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरात जाऊन पोहोचलेलो आहेत. अ, माझ्या मागेच मंदिर आहे. तर पहिले आपण दर्शन घेऊन येऊ, नंतर तुम्हाला मी सर्व बाहेरचं दाखवतो कसं काय केलं आहे ते.
मंदिराच्या सभामंडपामध्ये आल्यानंतर आपल्याला स्लॅबवरती सुंदर असे नक्षीकाम पाहायला भेटते व नक्षीकामाच्या मध्यभागी झुंबर देखील लावण्यात आलेले आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला राजमाता जिजाऊ मासाहेबांचं मंदिर देखील बांधण्यात आलेलं आहे. आणि उजव्या बाजूला तुळजाभवानी मातेचं मंदिर सुद्धा बांधण्यात आलेलं आहे. आणि मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांची साडेसहा फुटाची मूर्ती बसवण्यात आली आहे आणि ही मूर्ती प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांच्या हस्ते बनवण्यात आलेली आहे. आणि मूर्ती इतकी सुंदर आणि आकर्षक आहे की बघताच क्षणी असं वाटतं की महाराजच आपल्यासमोर सिंहासनावरती बसलेले आहेत. मंदिरासमोरच दोन दीपमाळ देखील उभारण्यात आलेले आहेत. मंदिरातील आतील भाग फिरून झाल्यानंतर आम्ही गेलो मंदिराच्या चारी बाजूने बनवलेल्या तटबंदीकडे. तटबंदीकडे जाताना असं वाटत होतं की जणू काही आपण कोणत्या किल्ल्यावरती जात आहे. तटबंदीसोबतच चारी बाजूंनी चार कोपऱ्यांवरती बुरुज देखील उभारण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता समोरच सनसेट झालेला आहे आणि सनसेटमध्ये खूप छान असा व्ह्यू होतो. तुम्हाला दाखवतो मी तो सनसेटवाला व्ह्यू. आणि बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते आपण ड्रोनमध्ये कॅप्चर करणार आहेत, तर ते ड्रोन शॉट पण तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, आपण अ, मंदिरामध्ये संध्याकाळच्या वेळेस आलेलो आहे, जेणेकरून आपल्याला अ, रात्री लाईटिंग केल्यानंतर पण मंदिराचा व्ह्यू कसा दिसतो ते पण बघता येईल. तर चला तर मग आपण अ, बघूया अ, मंदिराचा व्ह्यू कसा आहे ते सगळं.
तटबंदी फिरून झाल्यानंतर आपण आलो खालच्या बाजूस, जिथे महाराजांचा पूर्ण जन्मापासूनचा इतिहास शिल्पांद्वारे सांगण्यात आलेला आहे. नंतर पुढे आपल्याला जुन्या काळातील युद्धासाठी वापरले जाणाऱ्या शस्त्रांबद्दल सुद्धा माहिती सांगण्यात आली आहे. शस्त्रांबद्दल माहिती घेतल्यानंतर आपण गेलो विक्री दालन शॉपमध्ये, जिथे महाराजांची पुस्तके, मूर्ती, फ्रेम देखील ठेवण्यात आलेले आहेत, जी तुम्ही विकत घेऊ शकता.
तर मंडळी, आपल्या मंदिराचं दर्शन करून झालेलं आहे. खूप सुंदर आणि आकर्षक असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. जर तुम्ही या ठिकाणी येण्याचा प्लॅन करत असाल तर आपल्या लहान मुलांना वगैरे पण घेऊन या, जेणेकरून त्यांना आपल्या महाराजांच्या इतिहासाबद्दल खूप सारी माहिती भेटेल. इथे खूप असं सुंदर असं आकर्षक अशी माहिती यांनी दिलेली आहे. तर नक्कीच या आपल्या मंदिराला भेट द्या आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.